तुमचा जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये तुम्हाला असे काही अनुभव आले का की म्हणजे माझ्याकडून काही काम राहिलेत आणि आता ते कंप्लीट करायचे, असं काही तुमच्या डोक्यात आहे का?
येणाऱ्या काळामध्ये जो प्रभागामध्ये 12 नंबर प्रभागामध्ये जो काही रस्ते आहेत ते ट्रिमिक्स कॉन्क्रीटचे करून, पण ते उच्च प्रतीचे स्टीलमध्ये, स्टीलच्या जो बांधणी असती त्या स्टीलच्या बांधणीमुळं त्या रस्त्याला कमीत कमी एक 15 ते 20 वर्ष लाईफ असतो असं सुद्धा माणूस आहे. खर्च त्याला अवाढव्य असतो, परंतु त्याला त्या रस्त्याला स्टील जेव्हा एखाद्या आपण कॉन्क्रीटमध्ये जर स्टील जर टाकलं तर त्याची एक थोडी लाईफ जास्त असते. असं सुद्धा एक चांगल्या क्वालिटीचा एक अतिशय व्यवस्थितपणे आणि नियोजनबद्ध प्रथमतः त्या भागातील नळ कनेक्शन किंवा गटारीचं नियोजन, नंतर रस्त्याचं नियोजन हे व्यवस्थित ज्या पद्धतीने आपण आपल्या घर बांधणीमध्ये आपल्या घराचं सुद्धा नियोजन करत असताना एक ड्रॉइंग करतो वगैरे, मग त्याच्यानंतर घर बांधणी करतो, तशाच पद्धतीने हे 12 नंबर प्रभाग हे माझं मोठं कुटुंब आहे. तसंच एकदम बारकाईने त्या भागातील नियोजन करण्याचा माझा मानस आहे.